नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपला मुंबईत सर्वात मोठा झटका. भाजपच्या मोठ्या मतदारसंघात भाजपच्या अनेक हजारो कार्यकर्त्यांसहित या नेत्यांनी केलाय मातोश्रीवर सर्वात मोठा जंगी प्रवेश. 5000 कार्यकर्त्यांसह 3000 गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर हा नेता रवाना होऊन अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झालाय सामील. काय मित्रांनो, नेमकं सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्व पक्षात अस्वस्थ असतानाच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालं आहे. मुंबईत उद्धव ठाकरे यांचे जे खासदार आले ते बघून आता इन्कमिंग यापेक्षा जोरात होणार हे मात्र निश्चित आहेत. अनिल परब यांच्या मार्गदर्शनाने राजू पाखरे घाटकोपर येथील हे पुढील विधानसभा आमदार म्हणून पुढे येतील. त्यांनी आज आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला आहे. यामुळे मुंबईत उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरे यांचाच डंक वाजणार असं म्हणलं जात आहे. आपल्या हजारो कार्यकर्त्यासहित प्रवेश केला, त्यामुळे भाजपला एकच धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेप्रमाणे विधानसभेमध्ये देखील उद्धव ठाकरेच बाजी मारतील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.